Chandrapur श्रमिक पत्रकार संघाच्या वतीने पत्रकारिता क्षेत्रात भरीव योगदान देणाऱ्या ज्येष्ठ पत्रकारांना प्रतिष्ठित अशा कर्मवीर पुरस्काराने सन्मानित केल्या जाते. यावर्षी ज्येष्ठ नागपूरचे पत्रकार संजय लोखंडे व भद्रावतीचे अशोक पोतदार यांना हा पुरस्कार देण्यात येणार आहे. पुरस्कार वितरण सोहळा रविवारी मासा कन्नमवार सभागृह, जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक, चंद्रपूर येथे सकाळी 11:30 वाजता आयोजित करण्यात आला आहे. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी वने, मत्स्य व्यवसाय व सांस्कृतिक कार्य मंत्री तथा पालकमंत्री सुधीर मुनगंटीवार, प्रमुख मार्गदर्शक म्हणून दैनिक हितवाद नागपूरचे वरिष्ठ उपसंपादक कार्तिक लोखंडे, तर प्रमुख पाहुणे म्हणून आमदार किशोर जोरगेवार, जिल्हाधिकारी विनय गौडा, मनपा आयुक्त विपिन पालिवाल यांची उपस्थिती राहणार आहे. यावेळी पत्रकार संघाच्या वतीने पत्रकारांसाठी आयोजित करण्यात आलेल्या स्पर्धा पुरस्काराचे वितरण केले जाणार आहे. यात स्वर्गीय चांगोणाताई डॉक्टर सच्चिदानंद मुनगंटीवार स्मृतिप्रित्यर्थ नामदार मुनगंटीवार यांच्यातर्फे ग्रामीण वार्ता पुरस्कार देण्यात येणार आहे. ग्रामीण वार्ता प्रथम पुरस्कार अनिल पाटील, वरोरा पुण्यनगरी, द्वितीय प्रशांत खुळे, वरोरा तरुण भारत, तृतीय अमर बुद्धार पवार, नवरगाव पुण्यनगरी, प्रोत्साहनपर पुरस्कार आमोद गौरकार, शंकरपूर लोकमत, प्रशांत डांगे, ब्रह्मपुरी महासागर यांना दिला जाणार आहे. तसेच चंद्रपूर शहरातील पत्रकारांसाठी स्वर्गीय छगनलाल खजानजी स्मृतिप्रित्यर्थ ॲडव्होकेट प्रशांत खजानजी यांच्यातर्फे शुभवार्ता पुरस्कार साईनाथ कुचणकर, लोकमत चंद्रपूर, स्वर्गीय सुरजमलजी राधेकिसन चांडक स्मृतिप्रित्यर्थ गिरीश चांडक यांचेतर्फे मानवी स्वारस्य अभिरुची पुरस्कार निलेश व्याहाडकर, दैनिक भास्कर चंद्रपूर, स्वर्गीय रामकुंवर सिंग यांच्या स्मृतिप्रित्यर्थ के के सिंग यांचेकडून शोध पत्रकारिता डिजिटल पोर्टल विभाग विजय सिद्धावार, पब्लिक पंचनामा मूल, स्वर्गीय श्रीमती सुशीला राजेंद्र दीक्षित यांचे स्मृतिप्रित्यर्थ डॉक्टर कीर्तिवर्धन दीक्षित यांच्यातर्फे उत्कृष्ट वृत्तांकन TV news 18 लोकमतचे चंद्रपूर जिल्हा प्रतिनिधी हैदर शेख, इतिहासतज्ञ अशोक सिंग ठाकूर यांच्यातर्फे वृत्त छायाचित्र पुरस्कार संजय बांगडे, लोकमत सिंदेवाही यांना घोषित करण्यात आला आहे. तसेच पत्रकार संघातर्फे पत्रकार संघाच्या वाटचालीत योगदान देणाऱ्या माजी पत्रकारांना गौरव पुरस्कार दिला जाणार आहे. यात पंकज शर्मा, स्वर्गीय गजानन ताजने, अरविंद खोब्रागडे, प्रशांत देवतळे यांचा समावेश आहे.